नमस्कार, मी पवन गाडेकर, आपण पाहताय आपलाआवाज. काही तासातच मनोज जरांगे पाटील यांचं जुन्नर शहरामध्ये शिवजन्मभूमीमध्ये आगमन होणार आहे. जय्यत तयारी त्याची सुरू आहे, प्रशासन सज्ज आहे, सकल मराठा बांधव जे बांधव आहेत, समन्वयक आहेत, हे देखील त्यांची त्यांची भूमिका योग्य पद्धतीने पार पाडताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. अन्नछत्र ज्यांच्यावर जबाबदारी दिली होती की त्यांनी अन्नछत्राचं नियोजन करायचे, भाकरी असेल, चपाती असेल, जे काही सुकामेवा बनवायचं आव्हान केलं होतं, ती जबाबदारी पेलणारे घोगरे साहेब आता माझ्यासोबत आहेत. कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलंय, कशा पद्धतीने गावागावांमध्ये या पद्धतीचं नियोजन होतं, कोणाकोणाकडे दिलं होतं, काय त्याची आखणी केली होती, कशी मांडणी केली होती, आपण जाणून घेऊयात. कशा पद्धतीने आपण आज खरं तर मनोज जरांगे जुन्नर शहरात येत आहे, शिवजन्मभूमीत येत आहेत, अन्नछत्राची सर्वात महत्त्वाची जबाबदारी तुमच्याकडे होती, कशा पद्धतीने नियोजन केलं, काय सांगा?
प्रथमतः मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शिवजन्मभूमीमध्ये सहर्ष स्वागत. आम्ही प्रत्येक गावामधून घराघरामध्ये प्रत्येकाला सांगून एका घरातून तीस चपात्या आणि एक किलो शेंगदाण्याची मिरची आणि एक किलो खोबऱ्याची मिरची असं नियोजन केलेलं आहे. आतापर्यंत आम्ही एका गावामधून दहा हजार चपात्या आणि कमीत कमी दोनशे किलो शेंगदाण्याची मिरची ही आणलेली आहे. आणि
आता हे कशा पद्धतीने आपण नियोजन केलं, एवढं प्रत्येकाची किती माणसं लागली तुम्हाला आणि त्याचं नियोजन गोळा करून आपण ते कशा पद्धतीने पॅकिंग केलं?
आम्हाला इथं माणसं प्रत्येक गावामध्ये आम्ही दहा जणांवरती जबाबदारी दिली होती. त्या दहा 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 जणांनी प्रत्येक गावामध्ये ती जबाबदारी पार पाडली आणि आमच्या जुन्नरचे सगळे समन्वयक यांची मिटिंग झाली होती, त्यामुळे जबाबदारी आमच्यावरती टाकली. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आम्ही सांगितलं. प्रत्येक महिलांनी आज गणेश चतुर्थी असताना गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, याच्यामध्ये सर्वांनी प्रत्येक महिलांनी याच्यामध्ये त्यांचा मोठा याचा खाऊचा वाट वाटा आहे, तर त्यांनी मोठा सहभाग घेतला, त्यांच्यामुळे हे सर्व झालेले आहे. तर आम्हाला प्रत्येक आता प्रत्येक गावागावामधून दहा दहा हजार आम्ही चपात्या आणलेल्या आहे आणि पाण्याच्या बॉटल, कुणी बिस्किट पुढे दिले, कुणी भेळ दिलेली आहे, कुणी केळी दिलेली आहे. हा जुन्नर तालुक्याचा मोठा खाडीचा वाटा आहे. इथून आम्ही आमच्या शिवजन्मभूमीमधून एकही मराठा मावळा उपाशी जाणार नाही याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे.
खरं तर लाखो मराठा बांधव या शिवजन्मभूमीमध्ये येणार आहेत आणि त्यातला कोणताही बांधव उपाशी राहिला नाही पाहिजे, प्रत्येकापर्यंत ते अन्न पोहोचलं पाहिजे, याची खरं तर जबाबदारी इथल्या समन्वयकांच्या माध्यमातून, सकल मराठा बांधवांच्या माध्यमातून पूर्ण गावागावामध्ये घेतलेली आहे आणि लाखो चपात्या, सुकामेवा असं व्यवस्थित पद्धतीनं नियोजन या ठिकाणी यांनी केलेलं आहे. अजूनही काही बांधव आपल्यासोबत आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, कशा पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत शिवजन्मभूमीत होणार आहे, त्यांच्या काय अपेक्षा घेऊन ते पुढे चालले आहेत आणि इथल्या बांधवांकडनं काय त्यांच्या अपेक्षा आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुमचं काय मत आहे? आज खरं तर मनोजदादा जरांगे मला वाटतं दुसऱ्यांदा जुन्नर शहरामध्ये येत आहेत आणि आज त्यांचा मुक्काम आहे, काय भावना आहे आपल्या, काय सांगाल?
प्रथमतः मी मनोजदादा जरांगे पाटील यांचं शिवजन्ममध्ये स्वागत करतो.
आणि या ठिकाणी आपण पाहत आहे की आता मनोज जरांगे पाटील हे आत्ता नगरमध्येच आहे, परंतु आत्ता शिवजन्मभूमीमध्ये जशी शिवजयंती राजाची होती अशी मोठ्या प्रमाणात जी गर्दी झालेली आहे आणि अजूनही या ठिकाणी लाखोच्या संख्येने या ठिकाणी सर्व सकल मराठा समाज या ठिकाणी येणार आहे. या निमित्तानं मी आपल्या माध्यमातून या राज्य सरकारला सांगू इच्छितो की आपण आता पाहत आहे की जसं जसं मनोज जरांगे दादा पुढे येत आहेत त्याप्रमाणे आमचा जो सकल मराठा समाज आहे तो त्यांना जॉईन होतोय आणि आता इथपर्यंत इथपर्यंत ती संख्या ही तीस लाखाच्या पुढे जायला बसली असं या ठिकाणी आम हे वाटते. त्यामुळे सरकारने आत्ताच जागे झालं पाहिजे आणि ज्या काही आमच्या ज्या काही मागण्या आहेत या सरकारने लवकरात लवकर पूर्ण केल्या पाहिजेत, अन्यथा या जे काही मनोज दादा जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन पुकारले याहीपेक्षा मोठं आंदोलन आता चालू आहे, याच्यापेक्षा म्हणजे कधी थांबणार नाही अशी भूमिका जर त्यांची असेल तर आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत. परंतु या ठिकाणी सदावर्ते सरकार हे जे राज्य सरकारने जे पा पाळलेलं जे कुत्रं आहे ते त्यांनी सांभाळलं पाहिजे. त्यांच्या माध्यमातून ते आमच्या या समाजाला कुठंतरी वेठीस धरायचं काम चालू आहे. त्यामुळे या सदावर्तेचं करायचं काय, सदावर्तेचं करायचं काय? दादा तुम आगे बढ़ो, एक मराठा, एक मराठा. अरे या लक्ष्मण हाकेचं करायचं काय? धन्यवाद.
खरं तर आपण पाहिलं की दोन दिवसापासून आपण इथे जे समन्वयक आहेत त्यांच्याशी संवाद साधत होतो, कशा पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागताचं नियोजन ते करणार आहेत. त्याचा एक सोशल मीडियावर त्यांनी मॅप देखील व्हायरल केला होता, पार्किंग कुठं असणार आहे, काय कसं असणार आहे. आज खरं तर प्रत्यक्ष ती वेळ आलेली आहे आणि ती वेळ आल्यानंतर त्याचं ॲक्च्युली नियोजन कसं झालंय, त्याचा कसा उपयोग झालाय हे जाणून घेण्यासाठी इथले समन्वयक संदेश बारवे माझ्यासोबत आहेत. त्या दिवशी आपण जी चर्चा केली होती मनोजदादा जरांगे पाटील येणार आहेत आणि सर्व समन्वयकांच्या माध्यमातून आपण सोशल मीडियावर एक मॅप व्हायरल केला, कसं नियोजन आहे ते सांगितलं होतं. आज त्याचा प्रतिसाद कसा मिळतोय, त्याचा काय फायदा झाला, कशा पद्धतीने परफेक्ट नियोजन झालं, काय सांगा?
आपण तो मॅप केला होता पहिला, तो आपण तर मॅन्युअली केला होता. मॅन्युअली करून आपण ज्या बांधवांनी आपल्याला कार्यालय दिली होती, समाज मंदिरं दिली होती, सगळ्यांचा आपण त्याच्यात उल्लेख केला होता. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने आम्हाला सूचना केली की तो गुगल मॅपचा तयार करा. तर आपण तो काल रात्री उशीर आहे गुगल मॅपचा मॅप करून म्हणजे ओपन केलं का डेस्टिनेशन कुठं सोय केलेली सगळं दिसतं. आणि आज पुरेपूर त्याचा फायदा झालेला आहे. प्रत्येक माणूस आज पैठणला आहे आता शीख मोर्चा, परंतु पुढे आलेल्या माणसांची जवळजवळ पंचवीस टक्के लोकांची सोय झालेली आहे.
तरी अंदाजे किती बांधव आज जुन्नर शहरात दाखल होतील, आपला काय अंदाज आहे? एकंदरीत प्रशासनाकडून आलेली आकडेवारी असेल किंवा वैयक्तिक तुमच्या माध्यमातून तुम्ही केलेली, काय सांगाल?
अंदाज आता तसा तर म्हणजे लाखोंमध्ये अंदाज आहे, आता सकाळीच म्हणजे जे मध्यरात्री मोर्चा येईल तेव्हाच आपण तो अंदाज बांधू शकतो की किती अंदाज येईल तो.
आता उद्याचं नियोजन कसं असणार आहे? मनोजदादा जरांगे आज या ठिकाणी मुक्कामी असणार आहेत. आता जरी त्यांना यायला उशीर झाला तरी मात्र किल्ले शिवनेरीचं अं, दर्शन घेऊन किल्ले शिवनेरीवर नतमस्तक होऊन पुढचा प्रवास त्यांचा सुरू होणार आहे. ती वेळ साधारण किती वाजताची असेल?
आता किती उशीर झाला तरी शक्यतो सकाळी सहा नंतर पहिल्या गडावर जाऊन येऊन तिथं दर्शन घेऊन खाली आपलं शिवाई देवी मंदिर ट्रस्ट आणि कुसूर ग्रामस्थ यांच्यातर्फे आपलं स्वागत आहे तिथं. ते स्वागत झाल्यानंतर आपण आत्ता जिथं उभं आहे त्या तिथं आपलं एक संबोधन होणार आहे दादांचं. आपण एक छोटेखानी इथं स्टेज करतोय, त्याच्यातूनच ते आपल्याला इथं संबोधन करणारे मोर्चाची सुरुवात इथून होणार आहे.
अ, किल्ले शिवनेरीला नतमस्तक झाल्यानंतर कुसूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार होईल. त्यानंतर या ठिकाणी आता जिथं क- छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे या ठिकाणी त्यांची छोटेखानी एक सभा होईल आणि तिथून हा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना होईल. सौरभ गुंजासोबत पवन गाडेकर, आपला आवाज, जुन्नर.